तर आता आपण दुकान लावलेलं आहे आपलं. एवढी सर्व मच्छी आहे आज. बोंबील आहे, कोळंबी आहे, हलवा आहे, पापलेट, बांगडा आणि सुरमई. आणि पावसाचं वातावरण झालंय, म्हणजे थोडा थोडा पडतोच आहे पाऊस. पूर्ण काळा काळा झालाय ढग. आता मार्केटमध्ये बघा जास्त दुकानं पण नाही, 4-5 दुकान लागलेली आहे फक्त. तर आता मम्मी हलवा कापते. 2 जोडी दिले त्या
हा काढू दाखवायला असेल.
यांना दिलेत हलवे. <laughs> लाज आहे. हलवे बघ कसे ताजे आहेत एकदम, कापल्यावर रक्त निघालं पाहिजे.
बघा तुकडे करू नका, फक्त काळं काढा. ते वांबीमध्ये टाक, वांबीच्या रश्यात.
समोसा ताजे एकदम.
म्हणून मी सांगाय तिलाच काय करायचं पिढीवर करून शेपटाचा कडला तुकडा बारीक काढला की त्यात टाकायचा रशात. पोरामुळे जीव तरमळायला लागला, आजारी लागलाय वाटायला लागला, नातवामुळे जीवर खाली व्हायला लागला. त्यावर फोन गेला असेल. काय करते काय करते का म्हणते तर इकडे ये, इकडे ये. आता मी वांगी त्याच्यात थांबायचं ते काढा, म्हणजे कसं घरी गेल्यानंतर धुतलं तर होतं आम्हाला.
बघा
खोबरं आहे, कोथमीर घ्यायचं.
ताजा. परत आला बघा मच्छी खायला. ए बगड्या. तर मम्मी बोंबील कापते आणि 200ला बघा एवढे बोंबील दिले. जास्त कस्टमर आवाज मधूनच कापून मागतात चिरून बोंबील, म्हणजे कडक फ्राय होतात ना चांगले. बोंबील किती भरपूर बोंबील दिले 200ला.
मम्मी आता बघा हलवा कापते. हवाला मोठा साईज हा, 500ला दिला मोठा वाला हलवा. तो बघा तिथे एकच राहिलाय तो. हा कोणी कोणी बघा असं मधून कापून घेतो, कोणी कोणी पूर्ण स्लाइस अख्खा पूर्ण. असे भारी असतात ते भाजी बनवायसाठी असे चांगले आहेत. आणि ते पूर्ण लंबे पीस ते फ्रायसाठी.
रस्सा म्हणायचा, भाजी म्हणतो.
भाजी भुजी रसा एकच असतं सर्व. <laughs>
घे ना ग बाय, काय पाहिजे? आज बाळाला आणलं सोबत पाहुणे.
त्यांना एक पापलेट देते मम्मी.
पापलेट दे तिला फ्राय करू.
तर लहान बाळाला एक पापलेट दिला मम्मीने असंच.
हा, मच्छी खाते का तू? रोज पाहिजे? सर्व बना के खाओ.
बघा आता बांगड्या दिले ते मम्मीने 200 रुपयाचे 3. अरे मोजू पण नाही दिली. किती दिले बांगडे?
7 7 8.
7 बांगडे. 200ला 7 होते, 8 दिलेत बांगडे. आता मी बसलेल्या दुकानावर आणि मम्मी मार्केटमध्ये गेली आहे भाजीपाला आणायला. आणि आपण बघा बांगडे पण विकलेत, पापलेटा पण विकल्या, हलवे पण विकले, कोळंबी पण विकली, बोंबील पण विकले. फक्त सुरमई नाही विकलेली आहे, सुरमईसाठी कोणी कस्टमरच नाही आले. गरम पण भरपूर होते. वरती काय कपडा पण नाही, आम्ही बनवलेलं पहिला सर्व सोडून टाकले सिडकोनी. तर आता बघा, ह्या बघा ही सिडकोची बिल्डिंग आहे, सिडको ऑफिस बनणार आहे इथे. पावसाचं वातावरण झालेलं आणि आता परत गायब झालं. मम्मी आता बघा कोळंबी साफ करते. 1 किलो कोळंबी आहे बघा एवढी. आणि ऊन बघा किती आहे, थोडं बेकार ऊन लागतंय ना. आणि मच्छी पण ती सुकत चालली आहे उन्हाने, पाणी मारावं लागतंय 2-2 मिनिटाला. आता मम्मी कापते बघा सुरमई, चमकते बघा किती सुरमई आहे. आणि या आईने घेतली आहे सुरमई, ती एकदम मोठी सुरमई चांगली.
अगं बाय, हे कल्ले दिसत नाही का हे?
सकाळ 4 दिवस झाले त्यांचे लक्ष नाही.
ताजी नसली ना तर इथं घरा देवाला येईल लोक आम्ही
दोन भाकरी आहे सोबत.
येतात.
हा.
मग तू का नाही?
हो, मग मी खाऊन बघणार नाही का?
आम्ही कोणी नाही हो, आम्ही घरी असं कामं करायला लागतं ना माणसाला.
हो बाय. हो.
आम्ही आता बघू, विश्वास पहिल्यांदाच घेतोय की नाही. विश्वास असला तर मी आज नाही उद्या येणार आहे. येईन इथे ते घराच्या. आणि आता देवाला मी.
आता 1:30 वाजला आणि दुकान बंद करायचा टाइम झालाय. मित्र पण माझा परत आलाय. कधी आला तू? कला आला परसो म्हणजे परवा आलेला, आज आलाय परत.
परसो. परवा.
त्याचं थोडं गाडीचं काम करायचं, गाडी शोरूमला टाकायची. ही ही जानवर आहे, हे टाकायचे शोरूमला. आणि आता आपण पण दुकान बंद करू. बर्फवाला पण आलाय बघा. हा बर्फ 150 रुपयाचा बर्फ आहे, 150 रुपयामध्ये एवढा बर्फ येतो. तर आता मी दुकान बंद करतो आणि याला पण घरी घेऊन जाऊ, नाहीतर थोडं काम आहे आमचं ते पण करू.
मी जेवून आलोय.
काय खाया तू?
शेवगाची भाजी.
वा. तर चला आता करू दुकान बंद. दुकान बंद झालेलं आहे बघा, व्यवस्थित दुकान बंद केलंय. बगडे कसे फिरताय, कावळे बगडे सर्वच फिरताय इथं मच्छी खायसाठी. आणि गरम तर भरपूर होते, हालत खराब झाल्या पूर्ण. तर घरी जातो मस्त, पहिला थंड पाण्याने आंघोळ करतो, तेव्हा भारी वाटलं एकदम फ्रेश. तर चला जातो घरी, मला पण घेऊन जातो घरी. मग नंतर थोड्या वेळाने आम्हाला परत शोरूमला पण जायचं पनवेलला. आणि पनवेलला जाणार शोरूमला, थोडं गाडीचं काम करायचं आहे. गाडीवरती बसलं तर थोडं चांगलं वाटतं, थंडी हवा लागते ना. हा हा, गरम थंडी थंडी हवा लागते, भारी वाटते गाडीवर. एकदम भारी बिल्डिंग आहे, मस्त कलर विलर सर्व, स्विमिंग पूल पण आहे बिल्डिंग. आणि समोर आपली बिल्डिंग आहे, आपली म्हणजे समोरच्या बिल्डिंग मध्ये आपण राहतो.